ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. शुभम व दर्शना यांच्या मनात प्रश्न असेलच, मुलगा की मुलगी? हो की नाही दर्शना? मी काही बोलत आहे, मनात आहे ना मुलगा की मुलगी? अगं दिवा असो की पंथी असो, शेवटी घर तर उजळणारच आहे ना. सुदृढ बुद्धिमान ही सुदृढ समाजाची निर्मिती करते, मग तो मुलगा असो की मुलगी असो. स्त्री व पुरुष संसार रथाची दोन चाकेच आहे आणि त्यांचे महत्व सारखेच आहे. अगं शेवटी तर तू आई होणारच ना. तुला हवं नको ते बघताना, सासरचे माहेरचे अगदी लाड गोड कौतुक पुरवत असताना, तुला काय हवं नको ते बघत असताना कटाक्षाने काळजीही तितकीच घेत असतात, कारण त्यांच्याच घरी एक सुंदर असं अंकुर उमलणार असतं. त्या अंकुराला मिळते नात्यांचा स्वच्छ प्रकाश, संवादाची खेळती हवा आणि प्रेमाच्या मायेचा पाऊस. अजून काय हवं आहे त्याला? बाळाच्या येण्यामुळे सगळ्यांच्या प्रमोशन होणार आहे. काका काकी, आत्या मामा, आजी आजोबा, ताई दादा असे इथे सगळ्यांचे प्रमोशन होणार आहे. आणि सगळ्यांच्या मनात एकच भावना आहे, काय करू काय नको इथे सगळ्यांना वाटत आहे. आता औक्षण केलेलं आहे, ठीक आहे. औक्षणाचं गीत आणि ओटी भरण्याचं गीत आम्ही इथे सादर करणार आहोत. त्यानंतर कंटिन्यू नृत्याला सुरुवात होणार.
थेंब लागत आहे. माझ्या मोबाईल मध्ये घे बरं स्वप्ना. येत आहे का? थेंब पडत आहे पाण्याचे. हो. हा हा बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
राधा की कान्हा, राधा की कान्हा, राधा कान्हा, कान्हा राधा.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा. नवखी चाहूल राधा की येणार कान्हा. झुलवा ग झोका, फुला फुलांनी सजवा, डोहाळे पुरवा. चला सख्यानो या ग या गजरा जायचा. सख्या हो माळून घ्या ना हसऱ्या बाळाची साद सानुली ऐका. होणार तू आई होणार, पाळणा झुलणार. तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार. तू आई होणार. उतरने वाला है, सुना है आसमां से चांद उतरने वाला है, अपने आंगन में सितारों को सजाए रखना, अपनी गोद में बहारों को बिछाए रखना. हाँ, एक नन्हा सा मेहमान आने वाला है, नन्हा सा मेहमान आने वाला है. राधे कृष्ण करे तेरा हर सुख सपना सच हो जाए, ऐसी गोद भरे कि तेरे घर के भाग चमक जाए, कि अपने आंगना में दीप नया जलने वाला है, कि नन्हे कदमों से कोई छम छम चलने वाला है.
हा, हात नाही लाव मोबाईलला.
हाँ, एक नन्हा सा मेहमान आने वाला है, एक नन्हा सा मेहमान आने वाला है.
पाच नावे सांगा गणपतीची, पाच नावे सांगा. इथे असलेल्या सगळ्या महिलांना याची उत्तरं माहिती आहे, पण उठून समोर यायचं नाही. हा चान्स आहे स्वतःला प्रूव्ह करण्याचा. या गंमत आहे, मजा येत आहे, छान वाटेल सगळ्यांना. ज्याला येत आहे ते या. गणपतीची पाच नावे सांगा. पाऊस वरून देव ओसरणार त्याच्या आधी या. माहिती आहे कोणाला गणपतीची? गणपतीची
प्रथमेश, विघ्ननाशाय, एकदंताय, वरदमूर्ताय आणि वक्रतुंडाय.
यांना बक्षीस उखाणा.
काव्यापासून कविता, नदीपासून सरिता, हेमंतरावाचं नाव घेते दर्शनाच्या डोळ्याच्या निमित्ताकरिता.
खूपच छान. ताईंना गजरा इथून हातातही दिला तरी चालेल. राधा राणी आलेल्या आहेत, टाळ्या होऊ द्या.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुलणार पाना.
सख्यानो हळूहळू झुलवा झुला, सख्यानो हळूहळू झुलवा झुला, सख्यानो हळूहळू झुलवा झुला. दहवा की हवी चांदणी, सूर्य हवा की हवी रोशनी, चांद हवा की हवी चांदणी, कृष्ण हवा की हवी रुक्मिणी, हवा राजा की राणी सख्यानो हळूहळू झुलवा झुला, सख्यानो हळूहळू झुलवा झुला, सख्यानो हळूहळू.
माई सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
श्रीमती ग्रुपने आमच्याकडे आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला खूप मजा आली आणि खूप छान प्रोग्राम झाला. त्या प्रोग्राममध्ये बाकी सर्वांनी लोकांनी पण एन्जॉय केला आणि आम्ही पण एन्जॉय केला. जर.